नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. मी Sanjay Kantela आपले स्वागत करतो. आज मी अनबॉक्सिंग केलेला आहे. मी मागवलेला होता ॲमेझॉनवरनं हा ड्युअल वायरलेस माईक, जो यूट्यूबरसाठी महत्त्वाचा आहे. ऑडिओ आवाजासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. ड्युअल मी दोन माईक मागवले होते फक्त 900 रुपयामध्ये. हा मेड इन चायना आहे. हा मी एक इथे शर्टला लावलेला आहे. हा माईक एक आहे आणि हा एक आहे. आणि हे कनेक्टर आहे आयफोनला लावण्यासाठी कनेक्टर. आणि ही आहे केबल, ह्याच्यात आहे केबल चार्जिंग करण्यासाठी हे माईक. आणि ह्याच्यात आहे हे युजर गाईड, कसं वापरायचं त्याच्याबद्दल ही माहिती आहे. अनबॉक्सिंग मी केलेलं आहे. बॅटरी बॅकअप आहे 5 तास आणि रेंज आहे ह्या माईकची जवळजवळ 7 मीटर. 7 मीटरवरून आपण व्हिडिओ शूट करू शकतो. 2 माईक, एक रिसिवर आणि हे कनेक्टर. ही होती अनबॉक्सिंगची माहिती. ड्युअल वायरलेस माईक ॲमेझॉनवर मी मागवलेला आहे. Thank you.